जेव्हा हृदयाला व्यवस्थित रक्तपुरवठा होत नाही तेव्हा हृदयविकाराचा झटका येतो हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी तुमचे शरीर तुम्हाला धोक्याची सूचना देते हृदयविकाराचा झटका येण्याच्या एक महिन्यापूर्वीच हृदय आपल्याला काही लक्षणे दाखवू लागते द गोल्डन आर संकल्पनेनुसार हार्ट अटॅक आल्यानंतर बारा तासाच्या आत उपचार केल्यास आपण रुग्णाचा जीव वाचवू शकतो हार्ट अटॅकची लक्षणे दिसू लागताच सहा तासांच्या आत अँजिओप्लास्टी केल्यास रुग्ण पूर्णपणे बरा होऊ शकतो हार्ट अटॅकची लक्षणे दिसू लागल्यानंतर बारा तास उलटल्यास त्यानंतर उपचार केल्याने म्हणावा तितका फायदा होत नाही एक अघटित होणार असल्याची जाणीव हार्ट अटॅक येण्यापूर्वी शरीर अस्वस्थ बनते काहीतरी अघटित होण्याची भीती वाटू लागते जीव घाबरतो दोन कोल्ड स्वेट म्हणजेच घाम वातावरण उष्ण नसून देखील तसेच कोणत्याही स्वरूपाचा व्यायाम किंवा शारीरिक हालचाल न करताही जो घाम येतो त्याला कोल्ड स्वेट असे म्हणतात हे हॉट अटॅकचे एक मोठे लक्षण आहे तीन हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी डाव्या हाताला तीव्र वेदना होतात डावा हात बऱ्याच काळापासून दुखत असेल किंवा सुन्न झाला असेल तर ताबडतोब वैद्यकीय सल्ला घ्या चार अटॅक अटॅकपूर्वी रुग्णांना खांद्याजवळ खूप प्रेशर जाणवतं वेदना होतात खांदेदुखीचं कारण हे हार्ट अटॅकच असू शकतं पाच हिपोक्रॅटिक फिंगर्स हे हार्ट अटॅकचे एक नवीन लक्षण आहे यामध्ये हाताच्या बोटांना सूज येते हाताची बोटं एकमेकांवर आदळल्यास बोटांच्या टोकांना सूज येते अशावेळी त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधावा बऱ्याच काळापासून हृदयामध्ये ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे ग्रस्त असलेल्या लोकांमध्ये अशी लक्षणं दिसतात सहा हार्ट अटॅक येण्यापूर्वी छाटीत तीव्र वेदना होऊ लागतात या वेदना खांद्या हात नाक पाठीकडे जातात डाव्या हाताला मुंग्या येतात सात गुदमरल्यासारखे वाटणे अस्वस्थ वाटणे ही हॉट अटॅक येण्यापूर्वीचे एक मुख्य लक्षण आहे आठ धाप लागणे अचानक हृदयाचे ठोके म्हणजेच बीट वाढणे हे देखील हॉट अटॅकचे एक पूर्व लक्षण आहे नऊ निद्रानाश हॉट अटॅक येण्यापूर्वी शरीरात ऑक्सिजनची पातळी कमी होते आणि त्यामुळे चिंता अस्वस्थता आणि निद्रानाश निर्माण होतो जर तुम्हाला झोपेच्या तक्रारी असतील किंवा व्यवस्थित गाढ झोप लागत नसेल तर वेळीच तज्ज्ञांना दाखवा दहा थकवा विनाकारण येणारा थकवा हे देखील हॉट अटॅकचे एक मुख्य लक्षण आहे दीर्घकाळ विनाकारण शरीर थकत असेल तर हा प्रकार हृदयविकाराच्या झटक्याला कारणीभूत ठरतो हे लक्षण स्त्रियांमध्ये अतिशय सामान्यपणे आढळते हा थकवा शारीरिक किंवा मानसिक परिश्रमांमुळे नसतो अगदी साधे काम केले तरी देखील शरीर दमते अकरा श्वास घेण्यामध्ये समस्या हृदयाच्या शिरा ब्लॉक झाल्याने छातीत जडपणा येतो ज्यामुळे आपल्याला मोकळा श्वास घेता येत नाही मोकळा श्वास घेता न येणे हे हॉर्ट अटॅकचे एक प्रमुख लक्षण आहे हृदयविकाराच्या झटक्याच्या जवळपास सहा महिने पूर्वीपासूनच हे लक्षण पुरुष आणि स्त्रियांमध्ये निर्माण होते बारा छातीमध्ये वेदना होणे हे हार्ट अटॅकमध्ये सामान्यपणे आढळणारे एक लक्षण आहे पुरुष आणि स्त्रियांमध्ये छातीमध्ये वेदना होण्याचे वेगवेगळे प्रकार दिसतात त्याची तीव्रता देखील दोघांमध्ये एकसारखी नसते या वेदना हात नाक जबड्या आणि पोटापर्यंत हळूहळू पसरत जातात छातीमध्ये वेदना होण्याची इतरही बरीच कारणे आहेत परंतु त्याकडे दुर्लक्ष मात्र करू नये तेरा पोटामध्ये वेदना होणे हार्ट अटॅक येण्यापूर्वी रक्ताच्या धमन्यांमध्ये अडथळा निर्माण होतो आणि रक्तप्रवाह व्यवस्थित होत नाही परिणामी पोट फुगणे मळमळ आणि पोटदुखी असे त्रास होतात या लक्षणांना फक्त पचनाच्या समस्या समजून दुर्लक्ष करू नका चौदा असामान्यपणे घाम येणे हृदयविकाराचा झटका येण्याचे अजून एक महत्वाचे लक्षण म्हणजे अतिप्रमाणात घाम येणे जर कोणत्याही कारणाशिवाय खूप जास्त घाम येत असेल तर हा नक्कीच हृदयविकाराचा झटका असू शकतो छातीत दुखताना हे सहसा उजव्या किंवा डाव्या बाजूला जबड्यात डावा हात किंवा पाठीत वेदना होतात अनेकदा या वेदना ऍसिडिटीमुळे आहेत असे रुग्णाला वाटू शकते परंतु हा फरक लक्षात घेऊन उपचार करणे गरजेचे असते व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद